उपजिल्हा रुग्णालयात सुरक्षा पर्यवेक्षक म्हणून सेवा देताना तडकाफडकी माझं निलंबन केलं. मागील तीन महिन्यांचा पगार मला मिळालेला नाही. माझं कुटुंब चालवायचं कसं हा प्रश्न आहे. पगार न मिळाल्यास आजारी वडील आणि कुटुंबासह रुग्णालयासमोर आंदोलन करणार असा इशारा सूर्यकांत आडेलकर यांनी दिलाय.
अ, नमस्ते, मी सूर्यकांत कृष्ण आडेलकर, राहणार मानेगाव, अ, सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये सुरक्षा पर्यवेक्षक येथे पंधरा वर्ष कार्यरत आहे. अ, गेले चौदा मागच्या चौदा तारखेला मला अ, अ, कामगार आयुक्तांनी निलंबनाची का कारवाई केली माझ्यावर. उपजिल्हा रुग्णालयामधून मला माझ्या अ, खोटे आरोप घेऊन मला नाक बदनामी करून की त्यांच्याकडे पुरावे पुरावे नसताना सुद्धा त्यांनी मला सिव्हिल सर्जन अ, श्रीपाद पाटील यांनी मला अ, तडकेफडकीने ती अ, मला कल्पना न देता प्रतिनियुक्ती काढली. त्याच्यानंतर मला कामगार आयुक्तांना बोलवणं करून माझ्याकडे खुलासा मागून घेतला. खुलासा मागून घेतला. मी खुलासामध्ये अ, त्यांना सांगितलं, मा माझ्यावर एक खोटं केलेले आरोप आहेत ते बिनबुडाचे असून त्यांच्याकडे पुरावे नाही आहे. त्यांना पुरावेसहित त्यांच्याकडे अ, त्यांच्याकडे मागणी करा आणि त्याच्यानंतर मला न्याय द्या. तीन चार महिने झाले मला आता पगार नाही आहे. त्याच्यामुळे मी काय खायचं? माझ्याकडे माझी एकदम परिस्थिती आहे हालाकीची आहे. माझ्याकडे माझ्या बाबांना एक पॅरालिसचा अटॅक आला आहे. त्याच्यानंतर छोटी छोटी दोन मुलं आहेत आणि मी त्यांचा मी का माझा मेन मेन म्हणजे मी त्यांचा मेन माणूस आहे. यामध्ये माझ्यावर पूर्ण कुटुंब चालतं आहे त्यांचं. पण आता माझ्यावरच आता एकदम दुःखाची एकदम हे आलेलं आहे. त्याच्यानंतर आता मी माझा जर पगार नाही झाला तर मी सिव्हिल सर्जन किंवा आमच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या ऑफिससमोर बायकोंना घेऊन आणि बाबांना घेऊन आंदोलन करणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.